हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला सकाळी सकाळी वाटलं असेल की अरे देवा, ही इथे कुठं? तर बघा, अंशच्या पप्पांना खूपच बरं वाटत नव्हतं, म्हणजे थंडी वाजायला लागली. तर म्हटलं चला दवाखान्यात जाऊन आपण एक इंजेक्शन घेऊन येऊया म्हणून आलो. तर काय डॉक्टरांनी रक्त लघवी चेक करायला सांगितलं आणि रक्त कमी झाले असं सांगितलं आणि व्हाईट पेशी वाढल्यात. मग काय ॲडमिट केलं आणि त्यांना सलाईन लावल्या. अशा दोन बॉटल सलाईनच्या दिल्या होत्या. सुई टोचताना एवढे घाबरतात अंशचे पप्पा, दिसतात असे खूप छान, पण <laughs> एवढे घाबरत होते बापरे. जशी का नाही त्यांची सलाईन संपायला लागली तसे तसे ते खूपच जोराचे घाबरत होते. आणि ते असे मला सांगत होते, सलाईन संपत आली, तू लवकर त्यांना सांग, कारण खूप जणांना भीती वाटते सुईची वगैरे. तसं अंशलासुद्धा भीती वाटते, सेम तसंच ह्यांनासुद्धा भीती वाटते. ह्यांना असं वाटत होतं ते सलाईन संपल, तू लवकर सांग त्यांना. आणि त्यांचं पूर्ण लक्ष ते सलाईनकडेच होतं, हाताकडं सलाईनकडं असं लक्ष होतं. आणि मी आपली मस्त त्यांना हसत होते, तर ते माझ्याकडे असे बघ बघून हसत होते. त्यांना खूपच भीती वाटत होती. तर बघा, दोन बॉटल सलाईन लावून मग घरी जायचं होतं. पण आता काय झालं, गडबडीत आम्हाला खूपच लेट झालं होतं यायला. आणि अंशचंसुद्धा स्कूलचं, तर मग म्हटलं त्यांच्या ऑफिसमधनं दोन मुलं होते, त्यांना सांगितलं मग अंशला आणायला. आणि इथं बघा त्यांचा चेहरा कसा झाला होता, जसे की नाही ती सलाईन संपत संपत येईल तसे ते पूर्ण असे टेन्शनमध्ये येत होते. आणि ते नर्सला बोलव असं म्हणत होते. फायनली नर्स आली, मग तिने ती सलाईन काढली आणि दुसरी सलाईन लावायला घेतली. ते म्हणले एवढं घाबरायची काही गरज नाही, इथे ऑप्शन असतो की तुम्ही डायरेक्ट बंद करू वगैरे शकता, पण तरीसुद्धा काही काहींना वाटते भीती. तशी मलासुद्धा सुईची खूप भीती वाटते, म्हणून मी जास्त करून काही आजारी पडायचं एवढंही घेत नाही. त्यानंतर दुसरी सुई लावली आणि मग त्यांचं चाललं होतं, तरी पण पाहणं म्हटलं स्लो करून ठेवा, कारण अंश आता येईलच आणि त्याला मला दाखवायचं होतं, त्याचे एक्सप्रेशन वगैरे बघायचे होते. आणि हे बघा, एवढे सारे त्यांना औषधं गोळ्या वगैरे दिल्या होत्या, बापरे. आणि हे बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, त्यांचं ब्लड कमी झालं होतं. ब्लड म्हणजे तेरा पॉईंट पन्नास असं काहीतरी पाहिजे होतं, तर ते तेरा झालं होतं आणि पॅटर्न्स वाढल्या होत्या व्हाईट पेशी. आणि भरपूर सारे औषधं दिली होती, सकाळ म्हणजे जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या, झोपतानाच्या, अशा भरपूर सारे. आणि काही त्यांचं ब्लड वाढण्यासाठी ते सलाईनमधून औषधं वगैरे त्यांना लावली होती. आणि मग काय केलं, आता अंशला तर आणायला जायला खूपच वेळ वेळ होणार होता, कारण घरी जरी तो गेला तर मग तिथं कोणापाशी ठेवणार हा प्रश्न तर होताच. म्हणून काय केलं, त्यांच्या ऑफिसमध्ये दोन मुलं होते, त्यांना त्यां सांगितलं आणि अंशला तिथं घेऊन आले. तर पुढे बघा अंशचे एक्सप्रेशन वगैरे तुम्हाला पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील, कारण अंशला आणि दो ह्या दोघांचं आहे ना खूपच वेगळं असं रिलेशन होतं. तर बघा अंश आला आणि म्हटलं चला व्हिडिओ करा, तर ते म्हणले नको करू. तर त्याला असं आधी खूप वाईटसुद्धा वाटलं आणि म्हणजे त्याला असं खूपच वेगळं वाटत होतं.
आणि पुन्हा मग म्हणत होता पप्पाला सलाईन लावली, पप्पाला बरं वाटत नाही, पप्पाला काही बोलू नको, मग चल घरी, असं तसं त्याचं चाललं होतं. खूप साऱ्या गप्पा वगैरे वगैरे त्याचं चाललं होतं. पण आल्या आल्या ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्याचे एक्सप्रेशन खूपच वेगळे होते, कारण त्यालासुद्धा वाटलं की पप्पाला असं काय झालं की सलाईन लावली, कारण त्याला खूपच भीती वाटते सलाईनची. मग काय तिथून मग घरी येताना कॅफे भेटले, मग त्या तर त्याचं चाललं होतं मला चॉकलेट कॉफी वगैरे प्यायची. तर म्हटलं चला तर मग इथे आलो आणि थोडंसं म्हटलं काहीतरी खाऊन घेऊ, कारण सकाळी अचानक आलो आणि त्याचं फक्त टिफिन करून दिला होता आणि सकाळी मी चहाच पिली होती. म्हटलं चला दादा आता काहीतरी खाऊन घेऊया. मग काय पिझ्झा ऑर्डर केला आणि तीन कॉफी घे घेतल्या आणि ही कॉफीची वाट बघत होता आणि त्याचं खूप चाललं होतं की कधी येणार कधी येणार, पण इथे डायरेक्ट आल्यानंतर ना लगेच भेटत नाही, ते पूर्ण गरम गरम वगैरे सगळं बनवून देतात फ्रेश आणि खूप छान आहे. पॉकेट कॅफे नाव आहे त्या जे आम्ही जिथं बसलो होतो तिथं. आणि खूप छान मला हे त्याचे टेबल वगैरे एवढे खूप आवडले होते ना, कारण खूपच छान असं होतं. आणि इथं बघा पिझ्झा आला होता, पण त्याचं म्हणणं होतं मला पिझ्झा नको, मला कॉफीच द्या. आणि त्याला त्यातली जी क्र क्रश चॉकलेट कॉफी असते ते त्याला खूप आवडते, कारण त्यातले जे क्रश असतात ते त्याला असं दाताखाली गेलं ना खूप छान वाटतं, त्याचा फील येतो. तर त्याचं ते चाललं होतं. मग तोपर्यंत त्याला म्हटलं आपण पिझ्झा खाऊया आणि मग नंतर ना कॉफी देऊया. पण ते दीदीकडून काय झालं, अजून दोन मुली आल्या होत्या कॉफीमध्ये कॅफेमध्ये कॉफी घ्यायला, आणि तिने काय केलं तो पूर्ण ट्रे आधी तिकडं घेतला. ह्याला वाटलं मला देणारच नाही, ह्याचं रडायला सुरू झालं की मम्मा मला नाही दिली, तिकडं दिली, फर्स्ट मला द्यायची होती. मग त्याला असं खूप वाईट वाटत होतं, पण त्या दीदीला काय माहिती की हा एवढा वाट बघतोय म्हणून. मग ती आल्यानंतर ना मी तिला सांगितलं काय गं दीदी, आधी हा छोटा आहे इकडं घ्यायचं मग तिकडे यायचं. मग त्याला आनंद खूपच झाला. खूप छान असा स्टाफसुद्धा होता, कारण खूप छान असं म्हणजे सर्व्हिस वगैरे देत होते आणि इथली टेस्टसुद्धा छान आहे. जसं की मी पिझ्झा कॉफी वगैरे जे घेतला त्याची टेस्ट वगैरे खूपच छान आहे.
हे बघा, मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की अंशला स्केटिंगचं स्किट ऑर्डर केलेलं आहे बाराशे रुपयाला आणि खरं सांगू खूप छान आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर सारे आहेत. आता तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पूर्ण बघायलासुद्धा भेटतील. आता हे जे आहे ते पायात घालायचं वगैरे आहे आणि त्याचं चाललं होतं की मला घालायचं अगोदरच, की आल्या आल्या लगेचच ओपन करायला लावलं, कारण त्याला थांबायलासुद्धा वेळ नाही. त्याला म्हणलं आधी कपडे वगैरे चेंज कर, नंतर न घाल. हां हां त्याचं तर बाकीच्याच गोष्टी त्याचं भरपूर चालल्या होत्या, मला हे घालायचं, मला कसं आहे ते पाहायचं, मला चालायचं वगैरे, कारण स्कूलमध्ये गेल्या वर्षीसुद्धा होते, नर्सरीला ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते सुद्धा होतं आणि ह्या वर्षी गेल्या वर्षी घेतलं नव्हतं, कारण म्हटलं लहान आहे, कुठं पाय अचकला वगैरे तर केवढ्यात पडेल म्हणून मग त्याला घेतलं नव्हतं. पण आता ह्या वर्षी घेतलं तर त्याचा आनंद काय मावेना. त्याला असं झालं तर मी कधी घालेल, मी कधी करेल असं झालं होतं. आणि हा खूपच फास्ट केला होता, कारण खूप मोठा ब्लॉग झाला होता. कारण अंशच्या पप्पा पूर्ण पॅक वगैरे त्याला केलं आणि त्याच्यानंतर ना त्याच्या दोरी वगैरे ते सेपरेट सेपरेट होतात, ते पूर्ण असे लावून वगैरे घ्यायचे असतात. मला व्हिडिओ काढायचा होता, मी त्यांना दोघांनासुद्धा सांगत होती थांबा मला आधी स्टार्टिंगला ओपनिंग ओप ओपन करताना वगैरे व्हिडिओ काढायचा आहे. पण त्या दोघांना एवढी गडबड झालतली की मी कधीही करतो ओपन करतो. आणि कसं आता अंशच्या पप्पांनासुद्धा लहानपणी असं झालं असणार की ह्या गोष्टी थोड्याच अशा अनुभवायला भेटल्या असणार, त्यांनासुद्धा असं झालं असेल आपलं मुलगा घालतोय म्हणजे ते पण त्यांचा आनंद त्यामध्ये शोधतच होते. आणि तसंच अंशचं सुद्धा झालं होतं, त्यालासुद्धा नवीन गोष्ट भेटली तर त्याचं असं झालं तर मी कधी घालील, कधीच तो बाहेरून जाऊन लगेच शूज घेऊन आला, शूज वगैरे घालून त्याचं चाललं होतं पप्पा मी उभा राहतो मला घालू देत. आणि ज्यावेळेस घातल्यावरती त्याचं एक्सप्रेशन बघा, त्याला एवढी भीती वाटत होती. आणि त्यातमध्ये काय झालं होतं, ह्या फरशीवरती एवढं घसरत होतं का नाही, तो म्हणायचं मला कॉटवर चल, कॉटवर चल, कॉटवर चल असं त्याचं चाललं होतं. कारण तिथं ग्रीप भेटते आणि इथं कसं त्याला ग्रीप भेटत नाही, फरशीवर ते असं घसरतं. तर त्याचं चाललं होतं. त्याच्या बघा आता ह्याच्याबरोबर काय आलेलं आहे, जसं की हाताला लागू नये म्हणून हाताचंसुद्धा आहे, आणखीन गुडघ्यांचं आहे, डोक्याला टोपी वगैरे असं पूर्ण आहे ह्या किटमध्ये. मी तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ पण दाखवेल, कारण अंशच्या त्याला पूर्ण असे घालतील सुद्धा. पण त्याचं आत्ता चाललं होतं नको मला एवढंच बास. आणि नाही ते एवढं घसरत होतं का ह्या फरशीवरती, तो एवढा घाबरत होता, एवढी भीतीसुद्धा वाटत होती त्याला. अंशच्या शिकवत होते बाळा तू आधी खाली बस मग मी तुला असं उभं राहायला शिकवतो. त्याचं चाललं होतं नाही इथं मला चालायचंच नाही, मला बे बेड बेडरूममध्ये घेऊन चाल, तिथं मला बेडवरती चालायचं आहे असं त्याचं चाललं होतं. आणि मग कसं बसं त्याला शिकवत होते, पण त्याचं चाललं होतं नाही मला हे असं नाही करायचं, आणि एवढा घाबरत होता बापरे. तर भरपूर सारा असं म्हणजे त्याचं त्याला दाखवणं शिकवणं चाललं होतं. फायनली तो मग कॉटवरती उभा राहिला, ह्याच्यावरती त्याला ग्रीप भेटत होती, मग ह्याच्यावरती असं धरून धरून भिंतीला चालत होता आणि त्याचा तो आनंद खूपच मावेना असं झालं होतं. त्याच्यानंतर मग त्याच्यासोबत गोड गोड बोलून त्याला मग हे दाखवलं की बाळा हे अशा पद्धतीने घालायचं, असं जरी तू पडला तरी तुझ्या जे जॉईंटर आहेत त्याला त्रास होणार नाही किंवा लागणार नाही असं त्याला सांगून सांगून मग ते असे घालत होते. तर बघा हे दोन्ही हाताला असे दोन जॉईंटर होते, पुढं हातालासुद्धा होते, आणखीन पायाला गुडघ्यांनासुद्धा होते आणि डोक्यात कॅप घालायलासुद्धा होते. खूप छान असं सेफ्टीसाठी होतं. आणि हे बघा अशा प्रकारे त्याला स्कूलमधनं किट ऑर्डर केलं होतं. हे खूप छान आहे, बाराशे रुपयाला भेटलं, बाहेरसुद्धा भेटतात. पण ह्याच्यामध्ये जसं की आता मी आम्ही पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही गेलो होतो, तर तिथे बघा फक्त स्केटिंगच होतं, हे पूर्ण बाकीचे एक्सेसरीज नव्हते. तर हे स्कूलमधनं भेटलं आहे, तर ह्याच्यात भरपूर सारे असे एक्सेसरीज वगैरे आहेत. छोट्या मुलांसाठी खूप छान असं आहे, कारण हे आत्ताच त्यांना स्कूलमध्ये पण शिकवतात. आता ह्यांना बघा आता अंशला सांगतील त्या दिवशी द्यायचं, मग हे स्कूलमध्ये अशा प्रकारे त्यांना लावणार शिकवणार, खूप छान अशा ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये घेतात. तर हे बघा असं हातात लावण्यासाठी सुद्धा होतं, त्याला दाखवत होतो तो आत्ता घाल, पण त्याचं चाललं होतं आता मला नको आहे, आता बास, मला त्याला स्केटिंग भेटलं त्याच्यात तो खुश, हे बाकीचं मला लावूच नका असं त्याचं झालं होतं. तर बघा असं होतं हे अंशचं स्कूलमधनं त्याला एक छानसं असं गिफ्ट घेतलेलं. गिफ्ट म्हणता नाही येणार, पण हे असं स्कूलमध्ये आहे ॲक्टिव्हिटीसाठी.
आणि हे बुटकं वांग. अंश
छान नाही.
नाही नाही आवडलं, देऊन टाकू. तर बघा, आज सकाळपासून मला तुमच्यासोबत काय बोलायला भेटलंच नाही, कारण काय झालं, सकाळी उठले आणि अंशचा टिफिन वगैरे करून दिला आणि त्याच्यानंतर अंशच्या पप्पा उठले तर त्यांना पूर्ण अशी थंडीच वाजत होती. तर म्हटलं मग घरी का बसण्यापेक्षा काय उपयोगच नाही आहे, चला आपण दवाखान्यात जाऊया. मग दवाखान्यात गेलो, म्हटलं एक एखादं इंजेक्शन वगैरे घेऊया म्हणजे बरं वाटेल नाही का, नुसती थंडी वाजत होती, सर्दी खोकला तर होतच होता. मग नं त्यांना म्हटलं चला दवाखान्यात जाऊ. मग दवाखान्यात गेलो आणि तिथे गेल्यानंतर डॉक्टरांना दा दाखवल्यानंतर त्यांनी त्यांचं ब्लड वगैरे टेस्ट करायला सांगितले. ब्लड टेस्ट केल्यानंतर ना त्यांनी सांगितलं की त्यांचे ब्लड तेरा पॉईंट काहीतरी होतं, तेरा पन्नास काहीतरी होतं. मग त्यांचं ब्लड झालं आहे तेरा. मग म्हटले आणि पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत, कमी झालेले नाही आहेत, वाढलेले आहेत. मग त्यासाठी मग त्यांना म्हणले सलाईन लावायला लागलं. मग दोन सलाईन लावले, असे तीन दिवस आता सलाईन लावायचे. आणि मग घरी आल्यानंतर ना काय मग अंशचं बघा आता हे स्केटिंग वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघा असा होता मग आजचा दिवस. आणि अंशच्या स्कूलमधनं जसं की मी एका ब्लॉगमध्ये बोलले होते की त्याचे स्केटिंग घेण्यासाठी गेले होते, तर ते स्केटिंग आलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की अशा प्रकारे ते स्केटिंग आहे. तर कसा वाटला आजचा माझा डेलीचा ब्लॉग तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा. बाय, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.